रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढल्याप्रकरणी आता पोलिसांनी काही जणांना अटक केलेली आहे, अशा प्रकारची माहिती devendra fadanvis यांनी दिलेली आहे. इतरांना देखील अटक होईल असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हणणं म्हटलेलं आहे. छेडछाड करणाऱ्यांना अजिबात सोडणार नाही असं देखील मुख्यमंत्री म्हणाले. आरोपींना माफी मिळणार नाही असं देखील मुख्यमंत्री devendra fadanvis म्हणाले. छेडणारे एका विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी आहेत असं देखील फडणवीसांनी म्हटलेलं आहे. पोलिसांनी काहींना अटक केलेली आहे अशा प्रकारची माहिती आता मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेली आहे. jalgaon मधील छेडछाड प्रकरण हे गंभीर असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
दुर्दैवाने त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत की ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचे काम केलेलं आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, काहींना अटक केलेली आहे, इतरांना अटक केली जाईल. पण अशा प्रकारे छेडखानी करणं, सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे त्यांना त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना त्या ठिकाणी माफी देता कामा नये, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई होईल.
सर, रायगडचा पालकमंत्री कोण होणार? सर, रायगडचा पालकमंत्री शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी की भाजप?
आता रायगडचा पालकमंत्री devendra fadanvis, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत, त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही आहे.
jalgaon मधील छेडछाड प्रकरणाची आता मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी गंभीर दखल घेतलेली आहे. पोलिसांनी काही जणांना अटक केलेली आहे, त्याचबरोबर इतर आणखी काही आरोपी असतील तर त्यांना देखील अटक होईल अशा प्रकारचा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेला आहे. तर छेडछाड करणाऱ्यांना मी माफ करणार नाही असं देखील devendra fadanvis यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर पोलिसांना कडक कारवाईचे आदेश देखील मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी दिलेले आहेत. jalgaon मध्ये केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेडछाड करण्यात आलेली होती आणि या प्रकरणाची आता मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे.